आता थंडी चालू झाली की बाजारामध्ये येतात ते म्हणजे गाजर आणि गाजर बघितली की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे गाजराचा हलवा. मग मी सुद्धा ना आज थंडीमधला पहिला गाजराचा हलवा बनवणार होते. कितीही गोड पदार्थ खाल्ले ना तरी गाजराच्या हलव्यासारखी सर ना त्याला येतच नाही. माझा तर ना हा ऑल टाइम फेवरेट आहे बरं का. गाजर घरात आल्यापासूनच ना हलवा बनवायची वाट बघत होते आणि आज ना फायनली गाजराचा हलवा बनवायला मुहूर्त लागलेला होता. आणि सगळ्यात अवघड काम ना गाजराचा हलवा बनवताना ना ही गाजर किसणंच आहे. मला वाटतं यावर काहीतरी उपाय शोधावा लागणार आहे. आता आमची चिवताई सुद्धा ना एक्सायटेड होती गाजराचा हलवा खाण्यासाठी. मग काय, पटकन सगळी गाजरे किसून घेतली आणि गॅस पेटवून घेतला आणि त्याच्यावर ठेवली भली मोठी कढाई. नाही नाही, कढई भरून तर नाही करणार हलवा, पण मोठीच ठेवावी म्हटली. तेवढ्यामध्ये गेली तर कढई करपून. मग काय, पटकन गॅस बारीक केला, त्याच्यामध्ये तूप टाकलं आणि लगेच ना किसल्याला सगळा गाजर टाकून दिला आणि तुपामध्ये ना सगळं गाजर चांगलं भाजून घेतलं. तसं तुम्ही बनवला का नाही गाजराचा हलवा ते नक्की सांगा आणि बनवत असाल ना तर कशा पद्धतीने बनवता ना ते सुद्धा शेअर करू शकता. मला ना कायमच नवीन काय तर शिकायला आवडतं, म्हणूनच विचारते. आता गाजर शिजले होते चांगले, मग त्याच्यामध्ये साखर आणि खवा टाकून घेतला. तसा खव्याचा ना गाजराचा हलवा मी फर्स्ट टाइमच ट्राय करणार होते, त्यामुळेच ना मी एवढी जास्त एक्सायटेड होते आज. मग काय, खवा टाकला की लगेच ना आपला गाजराचा हलवा रेडी झालेला होता आणि हा दिसायला जेवढा छान दिसत होता ना त्याच्यापेक्षा ना टेस्टला खूप भारी झालेला होता. मन एकदम तृप्त झालं हे खाऊन.